नमस्कार मित्रांनो, उद्योजकता विकास प्रशिक्षण या नेटभेटच्या नव्या कोर्समध्ये मी सलील सुधाकर चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, उद्योजकाचा प्रवास हा खूप मोठा आणि खडतर असतो, पण या खडतर प्रवासामध्ये तुम्हाला आनंद मिळतो, अभिमान मिळतो. कसला आनंद? तर आपल्या जीवनाचं एखादं ध्येय ठरवण्याचा आणि ते ध्येय गाठण्याचा आनंद. हा जो आनंद आहे, हा जो अभिमान आहे, तो मित्रांनो आयुष्यभर आपल्या सोबत राहतो. या खडतर प्रवासामध्ये भीती, अनिश्चितता आणि अनेक प्रकारच्या शंका आपल्याला पावलोपावली आढळतात. आणि मित्रांनो, मराठी तरुणांना आणखीन एका अडथळ्याला पार करावं लागतं आणि तो म्हणजे इंग्रजी भाषेचा. तुमच्या उद्योजकीय प्रवासात प्रत्येक पावलावर येणारे हे अडथळे दूर करण्यासाठी आणि तुम्हाला मदत करण्यासाठीच नेटभेट ई लर्निंग सोल्युशन्सने उद्योजकता विकास प्रशिक्षण म्हणजेच entrepreneurship development programme हा कार्यक्रम मराठीमधून विकसित केलेला आहे. नाविन्यपूर्ण बिझनेस आयडिया शोधण्यापासून ते बिझनेसचं प्लॅनिंग करणं, financial planning, marketing planning, sales planning करणं, त्याचप्रमाणे आपल्या कंपनीचं रजिस्ट्रेशन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये गुंतवणूकदार शोधणं, आपल्या बिझनेसमध्ये पैसा आणणं, त्याच्यासाठी बँका आणि इतर गुंतवणूकदारांना कसं शोधायचं, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं, त्यांना प्रेझेंटेशन कसं करायचं, या सर्व गोष्टींची सखोल माहिती तुम्हाला या कोर्समध्ये मराठीमधून शिकता येईल. मित्रांनो, अनेक प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजीज आणि उदाहरणे यांनी ओतप्रोत भरलेला हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला तुमचे बॉस बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. हा कोर्स म्हणजे मराठीतील एक छोटेखानी एम बी ए कोर्सच आहे. मराठीमध्ये आतापर्यंत इतका सखोल आणि परिपूर्ण कोर्स झालेला नाही. या कोर्सचे पाच मुख्य फायदे आहेत. पहिला सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हा कोर्स मराठीमधून आहे. तुम्ही हा कोर्स तुमच्या मातृभाषेतूनच शिकू शकता. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हा कोर्स तुम्ही तुमच्या घरूनच शिकू शकता. हा कोर्स ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही स्वरूपात आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. ऑनलाईन कोर्स तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवरून किंवा मोबाईलवरून इंटरनेटच्या सहाय्याने बघू शकता, किंवा जर तुम्हाला इंटरनेट देखील तुमच्याकडे चांगला नसेल तर हा कोर्स तुम्ही ऑफलाईन शिकू शकता. म्हणजेच पेन ड्राईव्ह किंवा मोबाईल एस डी कार्डमधून आम्ही हा कोर्स तुम्हाला पुरवू आणि तो तुम्ही इंटरनेटच्या शिवाय देखील शिकू शकता. सो या दोन्ही मार्गाने तुमच्या घरून, तुमच्या सोयीने, तुमच्या स्पीडने तुम्ही हा कोर्स शिकू शकता. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हा कोर्स कम्प्लीट प्रॅक्टिकल बेस्ड आहे. सो तुम्ही जे काही शिकणार आहात ते लगेचच तुम्हाला इम्प्लिमेंट करता येईल, लगेचच वापरता येईल. बिझनेस सुरू करणं, बिझनेसच्या खाचाखोचा समजणं त्यामुळे सोपं, सहज आणि वेगवान होणार आहे. चौथा फायदा म्हणजे या कोर्स बरोबर तुम्हाला एक वर्षाचा ईमेल सपोर्ट दिला जातो. सो तुमच्या बिझनेसबद्दल तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही आम्हाला ईमेल करून कळवू शकता आणि चोवीस तासात त्याचं उत्तर तुम्हाला मिळवता येईल.
आणि सगळ्यात शेवटचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे या विषयावर सध्या बाजारात उपलब्ध असलेल्या कोर्सेसच्या केवळ दहा टक्के इतक्या कमी फीमध्ये हा कोर्स आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, नेटभेटचा उद्योजकता विकास प्रशिक्षण हा कोर्स म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये केलेली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गुंतवणूक ठरेल हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. चला तर मग आजच या कोर्समध्ये नाव नोंदवा आणि आपल्या उद्योजकीय प्रवासाला सुरुवात करा. माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.